मंचर नगरपंचायत जे लोक पत्रकार परिषद घेतात ना, आता मी दोन चार दिवसात मागील आठवड्यात एक शिवना प्रश्न विचारला होता. उत्तर ॲक्च्युअल शिवंकून किंवा ठेकेदारांकडून कुठून तरी यायला पाहिजे नव्हतं, पण उत्तर ज्या जे पुढारी पत्रकार परिषद घेऊन अटॅक करतात त्यांना कुठेतरी मिरच्या जमल्याशिवाय हे नाही. आणि ते त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट म्हणले, मी सीओ जातो, मी सीओ बसतो, मी सीओला सांगतो, मी सीओला सांगितलं का तू टाउन प्लॅनिंगचं परवानगी घे, आणि मग सीओने घेतली. तीच लोक मंचर नगरपंचायत चालू.
तुम्ही आरोप केलाय की राजकीय पुढारी कमिशन खातायत, टक्केवारी खातायत. नक्की कोण टक्केवारी खाताय, नेते की कार्यकर्ते?
नाही, मंचरमध्ये असा कोणी नेता नाही, सगळे कार्यकर्तेच आहेत. नेते म्हणजे तालुक्यात जे काय आहेत ते वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत. बाकी
तुम्ही मागे आका आका म्हणून शोधत होते, तर आका भेटला की नाही तुम्हाला?
हां, मला आका भेटण्यापेक्षा मला चाळीस चोर भेटले. मी उलट आता अल्लीबाबा सापडले ते चाळीस चोर तर मला भेटले. हे जे आहेत ना, हे चाळीस चोर भेटले. आणि मी उपोषणाला बसलो ना, रोज एक ठेकेदाराचे पेपर, तुम्हाला पत्रकारांना विनंती, तुम्हाला रोज यावं लागेल, रोज एक ठेकेदाराचे पेपर पुराव्यानिशी पब्लिश करणार.
चाळीस चोर चाळीस चोर ओळखायचे कसे?
चाळीस चोर आता जे काय म्हणतात, ज्या लोकांच्या पोटात
चाळीस चोर ओळखायचे कसे? प्रेस कॉन्फरन्स घेतात, ठेकेदार कामावर कामावर जातात, अं, नेत्यांकडे जातात, नक्की ओळखायचे कसे?
तसेच ओळखायचे ना, नेत्यांच्या कानात सांगणारे, कामावर जाणारे, आणि लोकांना माहिती आहे कामावर नावावर कुणाच्या कामं करतोय कोण, त्यामुळं चाळीस चाळीस चोर आपाप लक्षात येतं.
तुम्ही आरोप केलाय कार्यकर्ते पैसे खातायत, पण नेत्यांना माहिती आहे का कार्यकर्ते पैसे खातायत?
नाही, दुर्दैव तेच आहे ना, नेत्यांना माहीत नाही, म्हणूनच नेत्यांना मिसगाईड केलं जातं का बाबा नाही नाही चाललेल्या विकास कामांना विरोध करतो. मग मी जर विरोध करतोय, मी काम बंद करायला कुठलं सांगितलं होतं, का सांगितलं होतं का बाबा कालावधी संपलाय किंवा त्याच्यावर दहा टक्के दंड करा, काम चालू ठेवा, काम बंद करायला माझा विरोध नव्हता. मग तो सुधीर कातोरे अकरा कोटीचं काम आहे ज्याच्याकडं, पैसे शासनाचे पडू नये तरी तो पळून जातो काम सोडून. कुणामुळं पळून जातो? मी गेलोय कधी तिथं? आजही मी त्या याच्यावर नाट्यगृहाच्या याच्यावर एकदाही गेलो नाही. आणि सहा कोटी रुपये फक्त तुम्ही प्रिंटलाच खर्च झालाय सहा कोटी रुपये, मग ते पंधरा कोटीचं नाट्यगृह उभं करणार, आम्ही तिथं नाटक बघायला जाणार कधी?
अं,
काही ह्याच फक्त कार्यकर्त्यांची नाटकं बघायची रोज उठून आम्ही.
अं, तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं सहा कोटीचं एस्टिमेट होतं अं, नाट्यगृहाचं, पण ते सहा कोटीमध्ये पूर्ण झालं नाही. मग ज्या इंजिनियरनी एस्टिमेट बनवलं तो काय नशेमध्ये होता का?
नाही नाही, आपलं इंजि हे बनवलं कोणी? महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने त्याला तांत्रिक मान्यता दिली. बनवलं तर इंजिनियर कोण?
पवारनीच बनवलं असेल ना इस्टिमेट?
तुम्ही सांगा.
इस्टिमेट पवारने बनवलेलं आहे. पवारने बनवून मान्यतेला दिलं. आता ज्या ज्याच्याकडे मान्यतेला दिलं, ॲक्च्युअल शासनाचे सहा कोटी रुपये निधी असताना सहा कोटी पंधरा लाखाचं निविदा काढायची गरजच नाही आहे ना. म्हणजे पंधरा लाख रुपये हे तुम्हाला कोणाला तरी द्यायचे किंवा त्या पवारला घ्यायचे किंवा अजून कोणाला घ्यायचे, त्यासाठी हे वाढवलं होतं. म्हणजे फक्त फुगवायचं. आता तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग सांगतो मी. आता तुम्ही सगळ्यांनी घरं बांधले आणि हे चॅनल पाहणारे सगळ्या मला वाटतं मनसरकरांचं घर आहे. मी फक्त आजही बापाच्या घरात राहतो, त्यामुळं मला याचं माहीत नाही. मी तुम्हाला विचारतो, आपल्याला जर चार मजले बांधायचे ठरले, आपलं सुरुवात कशी होती? पाया, नंतर पहिला मजला, नंतर दुसरा मजला, तिसरा मजला आणि चौथा मजला, बरोबर? मग पहिल्या जो काही पहिला मजला आहे आपला, पहिल्या मजल्याला जर एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्च आला असेल, तुम्हाला सगळ्यांना मनसरकरांना प्रश्न आहे, पहिल्या दोन मजल्याला जर एक कोटी पासष्ट लाख रुपये खर्च आला असेल तर वरच्या दोन मजल्याला किती म्हणजे खर्च आला पाहिजे? तेवढे स्क्वेअर फुटे, बत्तीसशे स्क्वेअर फुटाचा किंवा तीन हजार स्क्वेअर फुटाचा एक फ्लोअर. शिवाय व्यावसायिक आहे, वाणिज्य आहे, वाणिज्य इथं कुठलाही किचन नाही, हे नाही, ते नाही. आज तुम्ही जर मनसरमध्ये बघितलं तर चौदाशे पंधराशे रुपयात वाणिज्यचं रेट आहे. पंचवीसशे सत्तावीसशे रुपयात स्कीमा, लिफ्ट, गार्डन, कम्युनिटी स्पेस देऊन चावी हातात देते मनसरमध्ये. आणि जर तीन तीन हजार रुपये जर हे रेट लावतात, मध्ये जर मी म्हणलो होतो सोन्याच्या विटा लावल्यात का, मग हे तीन तीन हजार रुपये लावून मग हा हा एक प्रकारचा हेच आहे. म्हणजे हे हे जर तुम्ही सगळं बघितलं तर पहिला जर फ्लोअर, मी परत त्याच प्रश्न होतो, मला एक कोटी पासष्ट लाख रुपयाचा पहिले दोन मजले, तर वरचे दोन मजले कितीच व्हायला पाहिजे होते? दीड कोटी. बरं जाऊ द्या मेला तर एक कोटी पासष्ट लाख रुपयात झाले पाहिजे का नाही? जेवढा खालचा खर्च आहे, खाली ॲक्च्युअल जास्त खर्च होता कुठला, पायाचा. पण वरची जी निविदा केली त्यांनी चार दोन दोन हजार पंचवीसला, त्याच्यात जो एक पासष्ट आहे का तो गेला एक कोटी ब्याण्णव लाखाला. मी किती वाढले? अठ्ठावीस लाख रुपये वाढले, सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये वाढले. हे सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये कोणाचे? मला तर काय एवढं वाचता येत नाही, पण एक तर कळतं, खालच्या दोन मजल्याला जर एक कोटी पासष्ट लाख लागले तर वरच्या दोन मजल्याला एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये लागतात कशाला तुम्हाला?
अं, हे जे ठरवलं जातं, आता जो एस एस आर रेट आहे, विरोधकांना विचारलं त्यांनी सांगितलं शासकीय जे रेट आहे त्यानुसार अं, ते जे कॉस्टिंग ठरवलं जातं त्यावर तो रेट काढला जातो. मग नक्की याच्यात गफलत झाली कुठं नक्की?
बरोबर, ऐका ना, बरोबर ना. मग समजा आता जी नगरपंचायतच्या पुढची इमारत आहे, त्याचं मी तुम्हाला सांगितलं ती होती एक कोटी पासष्ट लाख रुपयाला. वरचा मजला होता एक कोटी ब्याण्णव लाख रुपयाला, अठ्ठावीस लाख रुपये त्याच्यात रेट डिफरन्स होता. तुमचं म्हणणं डी एस आर वाढला, बरोबर?
बरोबर.
सेम दिवशी टेंडर झाले, सेम दिवशी जी जुनी लक्ष्मी रोडची बिल्डिंग आहे त्याचं जुनं टेंडर होतं मला वाटतं किती एक एक्क्याण्णव एक कोटी एक्क्याण्णव लाख रुपये. मग त्याच्यात पण सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये वाढले पाहिजे ना. त्याच्यात किती वाढले माहिती का? एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये. त्याच्यात वाढले तीन लाख रुपये. मग कुठला डी एस आर वाढला मला सांगा ना, कुठला डी एस आर वाढला? शिव शिवाय त्याचे स्क्वेअर फूट जास्त आहे, ती बत्तीसशे स्क्वेअर फुटाचा फ्लोअर आहे, याच्या ज्याच्या तीस लाख रुपये वाढवले तो तीन हजार स्क्वेअर फुटाचा फ्लोअर आहे. मग याचं उत्तर कोण देणार? मला म्हणजे मला नाही वाटत का बाबा दादा असतील किंवा वळसे पाटील साहेब असतील त्यांना एवढा वेळ आहे बारीक पाहिला. हे हे बारीक पाहण्याची जबाबदारी सर्वसामान्य मनसरकराचीच आहे. इथं कुणी बाहेरचा येऊन याच्यावर लक्ष ठेवणार नाही.
सुनील बानखले जे आहेत त्यांनी आज सांगितलं का दत्ता गांजाळे हे जर निकृष्ट दर्जाच्या कामाची तक्रार करत असतील तर ते योग्य आहे.
मग
मग तुमची आडपाकड कोणा विरुद्ध
नाही नाही मी जर ते म्हणतायत ना, मग हे पत्रकार परिषद घेऊन सांगायची गरज काय? समजा मी जर चांगलं काम करतोय तर ते त्यांनी काय सांगायची काय गरज आहे? मला कळतंय ना मी काय करतोय, त्यांनी काही सांगायची गरज नाही.
मग तुम्ही एवढे आडपाकड का करता?
आगपाकड नाही, मला शेवटी बघा गावचं खाल्लं जाते आणि मला नाही वाटत मी त्या याच्या प्रशासनावर काम केलं आणि आज सर्वसामान्य मनसरकरांना तिथं पट्ट्या कमी करायला, गोटे कमी करायला वेठीस धरलं जाते आणि ठराविक पुढारी आणि ठराविक अधिकारी फक्त जर स्वतःच मनराणी चालत असेल, बरं या गावात कोणी प्रश्नच विचारायचा नाही, इथं काय कोणी प्रश्न विचारायचा नाही, प्रश्न विचारलाच पाहिजे ना. आणि ठीक आहे बा, सर्वसामान्य मनसरकर काय म्हणतो, जाऊ दे पुढं आपण याच्यात हे करतो, पण आज राजकीय पुढारी म्हणून जेव्हा ते आमच्याकडे पाहतात, आम्ही पाच पाच वर्ष जर तिथं गाव सांभाळले तर आमचं पण हे दायित्व आहे या विषयावर बोलणं.
तर नाट्यगृहाचं तुम्ही म्हटले की दोन टप्प्यात झालं.
ऐका,
पहिला सहा कोटी पंधरा लाखाचा होता, ते संपले म्हणून दुसऱ्या टप्प्यात पुन्हा पाच कोटी टाकले.
पाच कोटी
पण आता काम तर तुम्ही पहिल्या बेसमध्ये दाखवलं, आता फोटो दाखवला, म्हणजे याचा अर्थ पहिले सहा कोटी पंधरा लाख तर संपलेले.
हो हो
सहा कोटी संपले कसे?
संपले.
आणि इस्टिमेट जर सहा कोटीमध्ये पूर्ण नाट्यगृहाचं केलं होतं तर इस्टिमेट कसं बनवलं?
नाही नाही मला कळत नाही. सहा कोटी पंधरा लाख संपले, त्याच्या कामाचा फोटो दाखवला मी, आजचा फोटो हा काय काय मी काय आठ महिन्यापूर्वीचा आणि चार महिन्यापूर्वीचा आजचा फोटो आहे. आणि संबंधित ठेकेदाराला जर तुम्ही तुमच्या ओळखीचे असतील कोण ना कोण, तुम्ही विचारून बघा, तो ठेकेदार स्पष्ट सांगतो की मी कंटाळलो, इथं पाकिटं भरून भरून मी कंटाळलो.
प्रश्न असा आहे, शिवाजीदादा आढळराव पाटील ते खोटं बोलतील का?
नाही, दादा कधीच खोटं बोलती नाही, मी त्यांच्याबरोबर काम केलं मला माहिती.
बरोबर, दादा कधीच खोटं बोलणार नाही. मग दहा लाख घेतल्याचा आरोप खरा की खोटा?
कुणावर झाला पहिला दहा लाखाचा? मी ती पत्रकार परिषद ऐकली दादांची, आणि मी पत्रकार परिषद ऐकल्यानंतर, कारण हे बघा, हे जे आता दादा भोवती जे काय चमचे फिरतात त्यांच्यापेक्षा मी जास्त जवळ होतो आणि मी दादांना चांगलं ओळखतो. दादांना कोणीतरी चुकीची माहिती दिल्याशिवाय दादा काय बोलणार नाही. मी संबंधित सीओला हा फोटो आहे त्याचा, कारण प्रत्येक गोष्टीची सारखीच बातमी करणं मला आवडत नाही. सीओला पत्र दिले का आदरणीय दादांनी जे काय सांगितले, तुमच्याकडं कुठल्या व्यक्तीने येऊन ठेकेदाराकडं दहा लाख मागितले त्याचं पत्र सुद्धा दिले का त्या संबंधित व्यक्तीवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. ही मागणी काय चुकीची थोडी आहे. आणि मला माहिती आहे दादा खोटं नाही बोलणार, का नाही सांगणार मी एखाद्या वेळेस चुकीचं सांगितलं असं
हां, दादाला कल्पना देणार आहे माणसाने. अं, ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय की शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे, ते काम आता अं, बऱ्यापैकी झालेलं आहे. झाल्यानंतर ते जुने जे गाळाधारक आहेत त्यांना मिळाल्यानंतर ते व्यवसाय चालू करता येईल, बरोबर? पण तुम्हाला असं वाटत नाही का जर ते शॉपिंग कॉम्प्लेक्स उभं राहिलं तर कायद्यानुसार त्याचा लिलाव व्हावा? आणि तसं पाहायला गेलं तर जे काही गरीब त्या ठिकाणी व्यवसाय करणारे असतील, ज्यांनी खूप वर्ष व्यवसाय केला, त्यांचं व्यवस्थित चाललं असेल, गरीबाला दिलं तर काय हरकत नाही, पण त्याच्यापैकी गरीब किती आणि कायदेशीर लिलाव का होऊ नये?
नाही. लिलाव हा कायदेशीर नाही नाही लिलावच पद्धतीने गाळे दिले जाणार.
तुमचा लिलावाला विरोध आहे का?
पण माझं प्रांजळ मत आहे का जे बिचारे म्हणजे त्यांना पहिलं रोड वाइंडिंगच्या नावाखाली काढलं त्यांना, म्हणजे मी माझ्या सरपंच पदाच्या काळाच्या आधी त्यांना बेघर केले, आज दहा दहा वर्ष झाले ते बेघर आहेत, त्यांना प्रायोरिटी, त्यांना सुद्धा गाळ्या भेटावे या मताशी मी पण आहे. फक्त लिलाव पद्धतीनेच गाळे दिले जाणार, विदाऊट लिलाव पद्धतीने गाळे दिले जाणार नाही.
नवीन नवीन होतकरू लोकांनी गाळ्यासाठी अर्ज करावा की नाही?
करावाच शंभर टक्के नवीन होतकरूंनी सुद्धा गाळे करावा. गाळ्याची संख्या पण वाढलेली तिथं, जुन्यांनाही भेटतील नव्यांनाही भेटतील. आणि मला एक कळलं नाही, वरती हॉल बांधायचे म्हणजे तीस तिसऱ्या चौथ्या मजल्यावर, तर परत चौथ्या मजल्यावर पण गाळे बांधले. म्हणजे ते मला त्यांचं कळत नाही बाबा, एखादी हॉल बांधला असता, बँके बँक आली असती, पोस्ट ऑफिसला आज जागा नाही, पोस्ट ऑफिस आलं असतं, तुमचं अजून जे काही हे आहेत म्हणजे तलाठी कार्यालय ते एक जागी आणता आलं असतं, असं एकत्र करून सुद्धा छान करता आलं असतं. पण ते सोडले, मंजुरी घेतली सगळ्या गाळ्यांची.
आता तुम्ही म्हटले जुगलबंदी पवार आणि जाधव यांच्यामध्ये, परंतु आता तुम्ही जर डिटेल्स वाईज जर सांगितलं तर ते असं दिसतंय काही टक्केवारीत पण गेले आणि काही प्रसन्न.
नाही जुग
नक्की खरी जुगलबंदी प्रशासनातील त्या दोन अधिकाऱ्यांमध्ये की प्रशासन आणि नेत्यांमध्ये,
नाही थोडंसं कसं होतं, जुगलबंदी जी होती म्हणजे मी सांगितलं पवार आणि जाधव जुगलबंदी, पण जे त्याच्या पुढं घोडं पळतं ना ते गावातले पुढारी का जे प्रशासनाच्या पुढं पळत आहेत का मला जास्त भेटावं, मला जास्त भेटावं,
म्हणजे खरी जुगलबंदी प्रशासन आणि पुढाऱ्यांमध्ये लागलेली.
त्यांच्यातच आहे. प्रशासन काय करतं, टेंडरची कॉस्ट वाढवतं, आपला आतला मलिदा काढून घेतो, हे टक्केवारी कामं घेतात, इंजिनिअरिंग पोरांना वीस वीस तीस लाख लाखांनी कामं विकतात आणि हे आपलं यांचं चालू असतं.
मग आता टक्केवारीत वाढले की प्रशासनाच्या टक्केवारीत वाढले?
दोन्ही पण पैसे वाढले, टक्केवारी पण पैसे गेले आणि प्रशासनाने पण त्यांचे त्यांचे हे केले. अकरा अकरा टक्के घेतात. माझा आरोप आहे त्यांच्यावर अकरा बरं हे काय मी कधी ठेकेदारी केली आणि मला हे हे कोण सांगतात? माझ्याही काळात ते ठेकेदार म्हणून गावची मुलं जी इंजिनियर झाले ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे ती मुलं करतात आणि ती मुलं जर सांगत असतील तर आज आमच्याकडून अकरा अकरा टक्के घेतले जातात, काम घेण्याच्या बदल्यात जर आमच्याकडून पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये घेतले जातात, काय त्या पोरांनी काय करायचं? बरं हे सगळे पैसे पहिले घेऊन जातात.
सरपंच, मधल्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या इंजिनियर लोकांनी ज्या पद्धतीने भ्रष्टाचार केला त्यांच्यावरती एफ आय आर दाखल झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. तुम्ही आज सर्व कागदपत्र घेऊन बसलेले आहात. जर त्याच्यामध्ये जर अपहार झाला असेल, भ्रष्टाचार झाला असेल तर तुम्ही कायदेशीर त्यांच्या वरिष्ठांकडे त्या अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हा दाखल व्हावा याबाबत पत्रव्यवहार करायला परवानगी मागायला हवी होती आणि त्यानुसार तुम्ही फौजदारी गुन्हा दाखल व्हावा म्हणून पोलिसांना तक्रार द्यायला पाहिजे होती. तसं तुम्ही दिलेलं नाही. तुम्ही वरवर बोलताय का?
नाही नाही मी हे बघा, मी मागच्या बाराव्या महिन्यापासून कलेक्टर साहेबांचे, पहिले राजेश देशमुख साहेब होते, आता मला वाटतं ऐका ना, आता आता तेच सांगतोय, आता जितेंद्र डुडी साहेब आहेत, हे वारंवार किंवा आपल्या जे नगरपंचायत प्रशासनाचे ॲडिशनल कलेक्टर आहेत दुर्वा साहेब, या सगळ्यांच्या संपर्कात वारंवार पत्रकार परिषद मी पत्रव्यवहार करतोय, वारंवार त्यांना प्रत्येक गोष्टीचा मी मेसेजही करतोय.
फौजदारी गुन्हे दाखल होण्याबाबत तुम्ही परवानगी मागितली का?
आज ज्यावेळेस चारशे नऊ अंतर्गत गुन्हा दाखल करायचा असतो ना आपल्याला, ज्यावेळेस कोर्टात हे करायचं त्यावेळेस संबंधित अधिकाऱ्यांची परवा परवानगी घेणं बंधनकारक असते. मी फक्त अधिकाऱ्यांना आत्ताच्या स्टेजला काय सांगितलं होतं, साहेब तुम्ही मला वेळ द्या, मी तुम्हालाही पेपर दाखवतो आणि मग तुम्ही मला पुढचं मार्गदर्शन करा, मी यांच्यावर का गुन्हा दाखल करू नये म्हणून.
ज्या पद्धतीने तुम्ही आता बोलताय त्यामध्ये आपल्या नगरपंचायत अधिकाऱ्यांनी खोटे अहवाल तयार केले, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बिल्डिंग आहे त्या ठिकाणी मोकळी जागा दाखवली असेल किंवा पाथवे जो ज्या पद्धतीने दाखवलं, ते हे खोटी कागदपत्र तयार करण्यात आली. तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल होण्याबाबत पुढे प्रक्रिया करणार आहात.
करणार करणार मी जनहित याचिका सुद्धा दाखल करणार आहे. नुसतं प समजा ते एका कामात ठीक आहे बाबा, आता मी मे मेन पहिली फौजदारी गुन्हा माझ्या मते यांच्यावर दाखल काय होणार, तुम्ही या टाउन प्लॅनिंगचं सँक्शन उशिरा का घेतलं आणि एवढी घाई तुम्हाला कशासाठी झाली ती इमारत बांधायची? जर तुम्हाला एवढी घाई झाली होती ना, मग नऊ महिन्यात ती इमारत पूर्ण होऊन त्या बिचारा गाळ्याधारकांना गाळे का दिले?
खोटी कागदपत्र तयार केल्याचा आरोप आहे तुमचा.
हो, शंभर टक्के पुरावा हे पुढे आहेत कागदपत्र. मी काय मनाने काहीच सांगत नाही, एक कागदपत्रावर तारखा आहे. हो, जर नवव्या महिन्यात मुदत संपली तर तुम्ही बाराव्या महिन्यात त्याचं सँक्शन घेताच कसं? मग इमारत जी काय दोन मजले तीन मजले बांधली, कुणाच्या कुणाच्या याच्यावर बांधली का असेच बांधली?
जी आता टेंडर प्रक्रिया आहे ती पारदर्शक होण्यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
टेंडर प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे बल्क टेंडर पद्धत बंद केली पाहिजे. प्रत्येक कामाचं सेपरेट टेंडर केलं पाहिजे. नवीन नवीन जे काय मुलं असतील त्यांना त्या टेंडर प्रक्रियेत भाग घेता आला पाहिजे.
आता तुम्ही बी बी मोरेंच्या बद्दल जे बोलले, टक्केवारी देऊन आम्ही टक्केवारी देऊन दमलो. समजा तुम्हाला हा ठेकेदार तुम्हाला समजा तुम्हाला कळतं, पण बाकीचे कार्यकर्ते.
बीबी मोरे नाही, सुधीर कातम. हां.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.